शरद पवार गटाच्या चिन्हावर मी निवडणूक लढणार नाही, पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं स्पष्ट. SATARA लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी शरद पवार गटाकडे आहे. मतदारसंघातून भाजपला रोखणारा सक्षम उमेदवार असावा अशी भावना आहे. शेवटी उमेदवार निवडीचा निर्णय त्यांचा आहे. तरीही मतदारसंघ लढवण्याचा प्रस्ताव काँग्रेसकडे आल्यास त्यावर विचार करू. पर्याय काढून पक्षाने आदेश दिल्यास माझीही निवडणूक लढण्याची तयारी आहे, असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सोमवारी स्पष्ट केलं. SATARA काँग्रेस कमिटीत पत्रकारांशी बोलताना चव्हाण म्हणाले, SATARA लोकसभा मतदारसंघात आघाडीचा उमेदवार कोण असावा याविषयी चर्चा होत आहे. याबाबत शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची माझ्याशी भेट झाली. मतदारसंघ त्यांच्याकडेच असल्याने शरद पवार यांनीच उमेदवाराबाबत निर्णय घ्यायचा आहे. फक्त भाजपला रोखून ठेवणारा सक्षम उमेदवार असावा ही भावना आहे. आम्ही शरद पवार गटाच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. दरम्यान SATARA लोकसभा मतदारसंघाच्या जागेसंदर्भात निर्माण झालेल्या पेचावर शरद पवार दिल्लीतील काँग्रेस पक्षश्रेष्ठींबरोबर चर्चा करून मार्ग काढतील असं पवार गटातील एका नेत्याने लोकमतशी बोलताना सांगितले. काही अंदाज वर्तवले जातात, मी राष्ट्रवादीचे चिन्ह घेईन का, पण ते आता शक्य नाही. मी काँग्रेस पक्षाचेच काम करत राहणार. जर त्यांनी यामध्ये काही पर्याय काढला, मला सांगितलं, आदेश दिला तर माझी निवडणुकीची तयारी आहे.
आता हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झाला. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा. त्यांनी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न. त्या अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ सगळ्या जागांचं ते एक मत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे. तर जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे. तसा SATARA मतदार SATARA मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण, काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, ही माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे, त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोलत होते की माझं भाषण ऐकलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवार साहेब यांनी घ्यायचा. आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला देऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा आहे. आता आमच्या त्या भेटीमुळे काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचार होते ते तुम्ही जयंत पाटलांनी पवार साहेबांना विचारा.
Bureau report, S B N Marathi, Satara.